पावसाळा सुरू झालेला आहे, तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे पावसामध्ये खाण्यासाठी गरम गरम kanda bhaji. ही kanda bhaji थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. याआधी तुम्ही बनवली नसेल तर नक्की बनवून बघा, चवीला एकदम अप्रतिम लागते. khekda bhaji कांद्याची आपण नेहमीच खातो, पण थोडी वेगळ्या पद्धतीने आपण ही kanda bhaji बनवलेली आहे, जी चवीला एकदम अप्रतिम लागते. गरम गरम kanda bhaji आणि चहा असेल तर अप्रतिम लागते पावसामध्ये. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बनवण्यासाठी आपण इथे एका बाउलमध्ये घेतलेलं आहे 1 कप बेसन. आता बेसनमध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी आपण यामध्ये काहीही साहित्य घालायचं नाही, फक्त बेसन आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे बेसन फेटून घेणार आहोत. तर पाणी किती घालायचं आहे आणि कितपत आपल्याला हे बेसन भिजवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. पण बेसन हा चांगलं फेटून घेतल्यामुळे काय होतं, बेसनमध्ये चांगली हवा भरली जाते आणि जी आपण भजी बनवणार आहोत ती मस्त अशी हलकी फुलकी होते. तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला हे बेसन जे आहे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, एका डायरेक्शनमध्ये आपण हे बेसन फेटून घेणार आहोत. तर बेसन बघा आपलं असं छान फेटून झालं आहे. तर मला अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर आपण हे बेसन बघा मस्त फेटून घेतलेलं आहे, हलकं झालेलं आहे, एकदम हलकं असं बेसन झालेलं आहे. असंच आपल्याला फेटायचं आहे, चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं. अजून थोडा वेळ आपण फेटून घेऊया, म्हणजे कसं व्यवस्थित आपलं बेसन फेटलं गेलं की आपली भजी जी आहे मस्त सॉफ्ट होईल. आणि बघा बेसनचा कलरही खूप छान बदली झालेला आहे. पहिला पिवळसर होता, आता थोडासा असा व्हाईटिश असं झालेला आहे. इतपत आपल्याला हे बेसन फेटून घ्यायचं. बघा मस्त असं हलकं फुलकं बेसन आपलं तयार आहे. आता यामध्ये बाकीचे काही साहित्य ॲड करायचं आहे ते आपण करूया. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, असे जाडसर असे कापून घ्यायचे, एकदम बारीक नाही. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा ओवा हातावरती असं चुरून घालायचं आहे. बेसन आहे त्यामुळे गॅसेसचा प्रॉब्लेम होऊ शकतो, ओवा नक्की घाला. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. सोबतच नाही इथे आपण मसाला नाही वापरणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि 6 लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, किंवा ठेचूनही तुम्ही घालू शकता, पण पेस्ट करून घालू नका, किसून किंवा ठेचून घाला. सोबतच अर्धा चमचाच हळद पावडर घालायची आहे आणि अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी फक्त लाल मिरची पावडर घातलेली आणि कोथिंबीर घालायची आपल्याला खूप सारी. कोथिंबीरमुळे भजी आपली खूप छान लागते. आता हे सर्व साहित्यही आपल्याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा किंवा तांदळाचं पीठ वगैरे घालत नाही आहोत, अशाच आपण भजी बनवणार आहोत. छान सॉफ्ट अशी भजी होते. तर बघा इतपत असं सैलसर आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता थोडा वेळ आपण असं फेटून घेणार आहोत, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्सही होईल आणि फेटला गेल्यामुळे भजी आपली हलकी होईल. ते ही स्टेप जरूर करा. तर 5 मिनटं बघा मी फेटून घेतलेलं आहे. असं साहित्य सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आणि बेसन एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. तर साईडला गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण भज्या करून घेणार आहोत. तर अगदी गोल गरगरीत भज्या होत नाही, थोड्या अशा अशा चपट्यासारख्या भज्या आपण करून घेणार आहोत. तर तेलामध्ये अशी ही भजी सोडून घ्यायची, तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये ही भजी सोडायची आपल्याला. ही भजी एक साईडने व्यवस्थित तळू द्यायची, त्यानंतरच आपण बदलून याला दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. तर बघा मस्त अशी भजीचा कलर पण खूप छान येतो ह्या भजीला आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे बघा मस्त असं भजीचा कलर चेंज होत आलेला आहे. थोडासा हलकासा याच्यावरती गोल्डन कलर आणला इतपत की आपण ही भजी काढून घेणार आहोत. आणि मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे आतपर्यंत मस्त तळली जाते. गरम गरम कांदा भजी कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तरी भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. अजूनही आपण भज्यांचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल.